मुलांनी अभ्यासात पहिला नंबर काढावा असं आपल्याला वाटतं की नाही? तर मुलांचं अभ्यासात लक्ष लागावं, त्यांनी अभ्यासात चांगले गुण मिळवावे, मनापासून अभ्यासाला बसावं, याकरिता आपण काय करायचं आहे ते मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या घरातील वेस्ट साऊथ वेस्ट या झोनमध्ये आपल्याला मुलांची अभ्यासाची खोली बनवायची आहे. जर खोली बनवता येत नसेल ना, तर आपल्या घरामध्ये वेस्ट साऊथ वेस्ट या डायरेक्शनमध्ये, या दिशेमध्ये मुलांना अभ्यासाला बसवायचं. तिथेच त्यांचा स्टडी टेबल ठेवायचा, तिथे बसून त्यांना अभ्यास करायला द्यायचं. मग मुलांचा अभ्यास चांगला लक्षात राहतो आणि त्यांना तो चांगला समजतो. आणि जर त्या ठिकाणी मुलांची खेळणी असतील ना, तर ती खेळणी उचलायची आणि ई एन ई ह्या मनोरंजनाच्या झोनमध्ये ठेवायची. म्हणजे खेळायच्या वेळेला खेळतील आणि अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करतील. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.